ते कॅमेऱ्यासमोर आहे, खुलासे कसले करताय? भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा उघड झाला, त्यांचा खेळ संपला या निवडणुकीतला. विनोद तावडे हे पक्षाचे राष्ट्रीय महासचिव आहेत, लक्षात घ्या. पक्षाचा राष्ट्रीय महासचिवाकडे 5 कोटी रुपये पकडण्यात आले हॉटेलमध्ये आणि पैशाचं
क्या बोल के इधर बुलाया था?
मैं किसी मतलब उन।
वाटप करताना बहुजन विकास आघाडीचे लोक तिकडे घुसले, त्यांनी पैसे जप्त केलेले आहेत, पैसे फेकले तोंडावर, गोंधळ घातला आणि राष्ट्रीय महासचिव आहेत भाजपचे, त्यांना तिथे कोंडून ठेवलं. याच्यावर भारतीय जनता पक्ष काय खुलासा करणार आता मला सांगा जरा.
पक्ष काय खुलासा करणार आता मला जरा.
महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघात किमान 15 ते 20 कोटी रुपये आचारसंहिता लागू होण्याआधी पोहोचले आणि आता अनेक ठिकाणी आज नाशिकला ताजमहाल हॉटेलला पैसे पकडले भाजपचे आणि शिंदे गटाचे. मुंबईमध्ये ठाण्यातून पैसे वाटपासाठी खास माणसांच्या नेमणुका झालेल्या आहेत. ठाण्याच्या बाजूला ईशान्य मुंबई आहे, तिथे राम रेपाळे नावाचा एक सद्गृहस्थ आहे शिंद्यांचा. राम रेपाळे हा रात्री 11 नंतर पैसे घेऊन येतो आणि त्या भागातल्या मतदारसंघात पैशाचं वाटप करून पोलीस बंदोबस्तात परत ठाण्यात जातो. राम रेपाळे नाव लक्षात ठेवा, 23 तारखेनंतर या राम रेपाळेचं काय करायचं ते मी बघणार आहे. अशी माझ्याकडे 18 पैसे वाटप करणाऱ्या लोकांचे नाव आहेत, पण विनोद तावडे स्वतः पैसे वाटतायत हे आश्चर्य आहे.